आईवडिलांनी परिस्थितीअभावी M P S C, U P S C या स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यास नकार दिला. त्यामुळे नैराश्यातून सतरा वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना धुळे तालुक्यात घडली. केतन मोरे असे या आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. या घटनेमुळे सुटरेपाडा गावासह धुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आत्महत्या केलेल्या विद्यार्थी केतन मोरे याने वसतिगृहात बाथरूममध्येच गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. तत्पूर्वी त्याने भिंतीवर सॉरी दादा, ताई, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही असे लिहिले होते. पोलिसांनी सांगितले की सुटरेपाडा, तालुका धुळे येथील केतन मोरे हा अकलाड मोराणे येथील छत्रपती शिवाजी सैनिकी शाळेत शिकत होता. त्याला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याची इच्छा होती. त्याने ही अपेक्षा तो सुट्टीत घरी आला तेव्हा वडिलांपुढे दाखवली होती. मात्र वडील शेतीकाम करत असल्याने त्यांनी स्पर्धा परीक्षेचा खर्च आपल्याला झेपणार नाही असे सांगत त्याला स्पर्धा परीक्षेच्या तयारीस नकार दिला. त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट केतनने मनाला लावून घेतली. त्याने शाळेत गेल्यानंतर वसतिगृहातील आपल्या रूममधील भिंतींवरही M P S C, U P S C असे लिहिले असल्याचे सांगण्यात.